बुलडोजर म्हटलं की डोळ्यासमोर येतं रस्त्याचं बांधकाम सुरू असताना वापरण्यात येणारं भलं मोठं शक्तिशाली यंत्र. पण हेच बुलडोजर आता राजकारणात सुद्धा महत्वाची भूमिका बजावतंय. सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी देवाभाऊंचा बुलडोजर जोरात काम करतोय. पण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यामुळे बुलडोजरला राजकारणात महत्वाचं स्थान मिळालं. त्यांना तर बुलडोजरवाले बाबा असंच म्हणतात. 2017 मध्ये सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी माफियांच्या अवैध संपत्तीवर बुलडोजर धोरण जाहीर केलं. योगी यांनी अँटी लँड माफिया टास्क फोर्सची सुद्धा स्थापना केली. या टास्क फोर्सने मुख्तार अन्सारी, अतिक अहमद, विजय मिश्रा, कुंटू सिंग या सर्व माफियांच्या आणि बाहुबली नेत्यांच्या मालमत्तेवर सरकारी बुलडोजर फिरवला. जवळपास 67,000 एकरपेक्षाही जास्त सरकारी जमिनीवरील अतिक्रमण पाडण्यात आलं. त्यामुळे बुलडोझरवाले बाबा यांची लोकप्रियता सगळ्याच राज्यात पसरली. आता महाराष्ट्रात सुद्धा देवाभाऊंचा बुलडोझरचा दणका जोरदार पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ केला होता, देवाच्या आळंदीत वक्फ बोर्डचा तमाशा. म्हणजे आळंदीजवळचं चिंबळी या गावात अनधिकृत दर्गा उभारण्यात येत होता आणि यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रतिक्रिया तुमच्याकडनं सुद्धा अनेकांच्या आल्या. आता याच अवैध मशिदीवर, मदरशावर फडणवीस सरकारचा बुलडोजर चाललाय. ही कारवाई पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण म्हणजेच PMRDA ने केली आहे. ग्रामस्थ, हिंदू संघटनांनी वारंवार आवाज उठवत तक्रारी केल्यानंतर प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. शाकीर इस्माईल नावाच्या व्यक्तीनं इस्लामिक धार्मिक स्थळ आणि रुग्णालयाच्या नावाखाली बेकायदेशीररित्या मदरशा धार्मिक स्थळाचं मोठ्या प्रमाणावर बांधकाम सुरू केलं होतं आणि दर शुक्रवारी शेकडो लोक नमाज पठणासाठी तिथे यायचे. याच अवैध बांधकामाविरोधात स्थानिक ग्रामस्थ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी तीव्र निषेध नोंदवला. यावर एका महिलेने सुद्धा व्हिडिओ केला होता आणि तो चांगलाच व्हायरल झाला होता. यावर कारवाई करत बुलडोजर चालवून हा दर्गा आता जमीनदोस्त करण्यात आलाय. तर दुसरीकडे नालासोपाऱ्यातील अनधिकृत बांधकामांवर सुद्धा बुलडोजर चालवण्यात आलाय. डम्पिंग ग्राउंड आणि STP प्लांटसाठी आरक्षित जागेवर बांधण्यात आलेल्या इमारती बेकायदेशीर ठरवत त्या पाडण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते आणि त्या आदेशानुसारच देवाभाऊंनी ही कारवाई केली आहे. 34 इमारती जमीनदोस्त करण्यात येणार आहेत. नालासोपाऱ्यात 41 इमारती अनधिकृत होत्या, त्यापैकी 7 इमारतींवर आधीच कारवाई झाली होती, पण स्थानिक रहिवाशांच्या विरोधामुळे 34 इमारतींवर कारवाई झाली नव्हती. जेव्हापासून महाराष्ट्रात mahayuti सरकार आलंय तेव्हापासून अनधिकृत बांधकामांविरोधात सरकारने एक मोहीम उघडली आहे.
एक काळ होता जेव्हा मुंबई अंडरवर्ल्ड डॉनच्या ताब्यात होती. नालासोपारा हा तोच भाग आहे ज्याला एकेकाळी दाऊदच्या डी कंपनीचा गड म्हटलं जायचं. इथल्या मुलांचा ब्रेनवॉश करून त्यांना अंडरवर्ल्डमध्ये खेचलं जायचं आणि आता याच भागात 5 दिवस देवाभाऊंचा बुलडोजर चालणार आहे. कारवाई दरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी महापालिकेने 400 पोलीस तैनात करण्याचं नियोजन सुद्धा केलंय. सध्या देवाभाऊंच्या बुलडोजरचा दणका हा जोरदार पाहायला मिळतोय. म्हणजे मध्यंतरी अधिवेशन सुरू असताना भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी पिंपरी चिंचवडमधल्या अनधिकृत बांधकामं तसंच बांगलादेशी रोहिंग्यांचा बेकायदा वास्तव्य हा मुद्दा सुद्धा उपस्थित केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दखल घेऊन 2 दिवसातच अनधिकृत बांधकामांवर बुलडोजर चालवला. काही दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवली महापालिकेतील अनधिकृत बांधकामांबाबत मुंबई उच्च न्यायालयाने तिथल्या प्रशासनाला फटकारलं. या शहरामध्ये अनधिकृतपणे बांधल्या गेलेल्या 1.5 लाख इमारतींबद्दल न्यायालयाने या इमारती होईपर्यंत पालिका काय झोपली होती का असा सवाल सुद्धा उपस्थित केला. खरं तर न्यायालयाने हा प्रश्न कल्याण डोंबिवली महापालिकेसाठी केला असला तरीही तो महाराष्ट्रातील सर्व शहरांना आणि गावांना सुद्धा लागू आहे. अनधिकृत बांधकामं आणि त्यावरची कारवाई हा सध्याचा कळीचा मुद्दा आहे. मुंबईसह ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड या शहरात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलंय. अनेक ठिकाणी मग अवैध धंदे चालतात, गुंडगिरी वाढलीय. अनधिकृत बांधकामांमध्ये कळवा, मुंब्रा, दिवा हे परिसर आघाडीवर आहेत. पण मुंबईतील अनेक भागांमध्ये बेकायदा बांधकामाचे इमले उभारले जात आहेत. आता नालासोपाऱ्यातील इमारतीतील नागरिकांचा प्रश्न आहे. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर पुणे मुंबई जवळच्या उपनगरांमध्ये असे प्रकार घडलेत. सर्व कर भरून सुद्धा आपल्या राहत्या घरावर कधीही बुलडोजर चालवला जाऊ शकतो ही भीती घेऊन जगणारे अनेक सदनिका धारक आज या उपनगरांमध्ये राहत आहेत. वास्तविक नगर विकास खातं, महसूल विभाग, पोलीस विभाग, जिल्हा परिषद विभाग, महानगरपालिका विभाग आणि नोंदणी विभाग यांनी समन्वयाने कार्यवाही केल्यास अनधिकृत इमले उभे राहणारच नाहीत. पण विकसकांसोबत त्यांचीच मिलीभगत असेल तर हा प्रश्न सुटणार कसा? त्यामुळे न्यायालयाने केवळ प्रशासनाची कानउघडणी न करता संबंधित अधिकाऱ्यांवर, लोकप्रतिनिधींवर कारवाई करण्याची गरज आहे. आज mahayuti सरकारने किंवा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही कारवाई सुरू केली आहे, म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे. पण बेकायदा बांधकामाची कीड ही खूप पसरलेली आहे आणि ही कीड काढणं हे सरकार समोरचं मोठं आव्हान आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच महत्त्वाच्या भागासह भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.